इथं आत यायचं असलं तर तिकीट काढायला लागते. ह्या बाईच्या पदराखाली जाऊन आम्ही फोटो मारत होतो अगोदर. म्हणजे Kolhapur आत काय सुचत नाही असलं काही खायला. आज आपण पोचलेलो आहे डोना पावलाच्या महात्मा रोडमध्ये. इथं आहे खरेदीसाठी कपड्यांची दुकानं आणि बरंच काही. बघत राहा आपण इथं काय काय मिळते. इथं आत यायचं असलं तर तिकीट काढायला लागते. 50 रुपये पर हेड अडल्टसाठी आणि चिल्ड्रनसाठी 25 रुपये. तर हे माझ्या मागच्या बाजूला जे लोकेशन आहे ते आठवलं काय तुम्हाला? सिंघममधला एक सीन ह्या लोकेशनवर घेतलेला होता. सिंघममधलं शूटिंग झाली की नाही, तिथे इथं डांब लावलेला तिथे. गाडी तिकडं येते इकडं आणि इथं गोल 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 टर्न मारते आणि गाडी तिथनं उडून पलीकडे जाते. ह्या बाईच्या पदराखाली जाऊन आम्ही फोटो मारत होतो अगोदर. आता ते ऑप्शनच नाही, बंद करून टाकले त्यांनी.
त्याच्यावरनं चढून जावं.
हा मारतील इथं. तर मित्रांनो, हे आहे डोना पावला. गोव्यात आणि Kolhapur आत काय फरक पडतोय तुला?
Kolhapur चं जेवण लय भारी, Kolhapur चं माधवा रोड लय भारी, त्यामुळे Kolhapur च लय भारी.
आपण आलेलो आहे हवाई कम्फर्ट्स या हॉटेलमध्ये. असायला गॅलरी देते. सारखं सारखं काय संडास बाथरूम दाखवत बसायची गरज नाही.
बात तो सही है। <laughs>
आता भुका लागल्या ठिकाणं. हे आपण हॉटेलच्या रिसेप्शन एरियामध्ये आलेलो आहे आणि आपण जायचं यांच्या रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी.
आज 22 जानेवारी असल्यामुळं आपण खायचं आहे व्हेज. तर इथं क्लासिक गोवन करीजमध्ये 220 रुपयाला व्हेजिटेबल कालाडाईन, म्हणजे काही cauliflower, carrot, beans, green कॅरोडन मसाला आणि मशरूम. ह्यातलं बघूया मेन कोर्समध्ये काय काय. मेन कोर्सचं रेट आपल्या Kolhapur आहे. हे इथं फ्राय मशरूम मागवले आणि ह्याचं आपण ट्राय केलेलं जाता, एक नंबर आहे चव. आणि ही चटणी कसली आहे, म्हणजे Kolhapur आत का सुचत नाही असलं काही खायला, नाहीतर काय मग वडापाव 65 भारी आहे काय आयटम. इथं गोवामध्ये अशा चपात्या मिळतात. आणि हे आहे पनीर बटर मसाला. सगळ्यात महत्त्वाचं ही चपाती आहे ती बिन तेलाची. आपण बिन तेलाचा पदार्थ खायला आवडतात आपल्याला. हे बटर आहे ठीक आहे, पण इथं काहीतरी चांगलं मिळत यापेक्षा. आणि ही आहे मिरची आणि कांदा लिंबू. ही मिरची काय दिल्या मला काय समजलेलं नाही. आपण इथल्या या पनीर बटर मसाल्याचा आस्वाद घेऊया आणि बघूया. एक नंबर चव आहे. मला बटर चिकन आवडते, त्याची तहान पनीर बटर मसाल्यावर भागली असं म्हणा काही हरकत नाही. म्हणजे जी माणसं नावं ठेवतात गोव्यामध्ये food खराब मिळते असं काही नाही आहे. जरा चांगले चार पैसे घातले चांगलं food मिळते. फक्त आम्ही काल गंडलो त्या माशाच्या बाबतीत, त्या स्क्रीनशॉट तुम्हाला टाकलाय. 400 रुपयाला किंगफिश खाल्ला, अक्षरशः या टिश्यू पेपरच्या आकाराचा होता. एवढ्यात दोन बसतील एवढंच होतं आणि पातळ पण एवढंच होतं. बात बताओ सर जी, इसमें मिर्ची क्यों डाली है?
हाँ, इसको एलओसी बोलते हैं. सो एलओसी का मतलब लेमन ऑनियन चिली. वो हर इंडियन डिश के साथ वो हम साइड में सर्व.
ओके ओके, हम खा सकते हैं.
हाँ, खा सकते हैं. वो किसी को थोड़ा तीखापन चाहिए रहता है तो वो तो ऐसा डाल के चबा देते हैं.
Okay, thank you. Okay sir. दादानं सांगितल्याप्रमाणे आपण मिरची घेऊया. Kolhapur ची लवंगी मिरची जगभरात फेमस आहे. ही मिरची बघूया तिखट आहे का? ठीक आहे, तिखट नाही आहे. आपण कोल्हापुरी असल्यामुळे आपल्याला तिखट वाटत नाही, पण इथल्या लोकांनाही तिखट वाटते. आता आपण इथे घेतलेलं आहे शीत. आता ऍक्च्युअली आपण घेतलं भात. आपल्या इथं महाराष्ट्रात भात म्हणतात आणि इथं त्याला शीत म्हणतात. प्रत्येक राज्यात जाऊन तिथली भाषा शिकायला मजा येते. तुम्ही पण गोव्यात कधी आला शीत मागून बघा. शीत मागितल्यानंतर इथल्या लोकांना एकदम भारी वाटणार की बाबा आपल्या लँग्वेजमध्ये बाहेरचा माणूस बोलायला लागला. आणि जर Kolhapur आत आला तर Kolhapur आत भातच मागायचा, राईस मागायचा नाही. Good morning public. तर आपण बघत आहे हे आहे हवाई कम्फर्ट hotel. एक नंबर ॲम्बियन्स आणि एक नंबर सगळ्या सुविधा. इथं मी त्याचा रिव्ह्यू देतो. रूम एकदम क्लीन आणि सॅनिटाईज केलेलं आहे. त्याचबरोबर आतमध्ये साबण, शॅम्पू, बॉडी लोशन ह्या सगळ्या प्रोव्हाइड केलेल्या असतात गोष्टी. मी घेतलेली होती ती स्टँडर्ड रूम होती. वरती आहेत त्या लक्झरी रूम आहेत आणि एक्स्ट्रा लक्झरी रूम म्हणून काहीतरी आहे प्रकार, आपण ते नाही घेतलं. तर ह्यांचं जेवणसुद्धा नादखुळा आहे. आता आपल्याला कॉम्प्लिमेंटरी नाश्ता मिळणार आहे. तो काय नाश्ता आहे ते बघू. नाश्त्यामध्ये दिलेला आहे कटफ्रूट, वॉटरमेलन, कर्ड, केळी, पपई, त्याबरोबर सलाड, त्याबरोबर पावभाजी, त्याचबरोबर इथं आहे वडा, त्यानंतर हे आहे उपीट, सँडविच, मैद्याचा bread, wheat bread, Goan bread आणि त्याचबरोबर हे कॉम्प्लिमेंटरी काही आपण मागवू शकतो. आपण घेतलेले आहेत फळं आणि इथं कॅमेरामन घेतलेले आहे सँडविच, त्याचबरोबर ही आहे पावभाजी आणि ही आहे उपमा. एवढं खाते आणि म्हणते मी कुठं खातो.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता, प्यार जो करता है मुझसे।
In 500 meters, turn right toward National Highway 748.
हायवेचं काम लय जबरदस्त आहे. आणि प्रत्येक ठिकाणी स्पीड लिमिट लिहिलेलं आहे आणि त्या स्पीड लिमिट प्रमाणेच जायला लागते, नाहीतर मग त्यांचं कॅमेरा आहे वर अडकवलेला, करतात कार्यक्रम व्यवस्थित. कोकणात आले की घरला जायला नको वाटते. हा? तर आता हा
झाड बघा की एकसारखे,
काम होतं ते काम झालेलं आहे. दोन कंपन्यांच्या मध्ये मीटिंग जाऊन केलेली आहे. आता चालू आहे Kolhapur ला. बघूया आता रिझल्ट काय येतोय आपला. इथं फक्त आता स्पीड लिमिटमुळे मला गाडी पळवायला येणं झाली, मजा येणं झाली, अक्षरशः कंटाळा आलाय. 60 50 60 50 60 झोप यायला लागली अक्षर.
याच्यावर काटा नेतच नाही.
One eternity later.
हे आहे यांचं मेनू कार्ड. जरासं आपल्या भागात आल्यागत वाटायला लागले. सगळं रेट इथे कमी आहेत, स्वस्त मस्त आहे. ह्या लय प्रॉन्स फ्राय 300 रुपये प्लेट आहे आणि साईज बघू शकतोय आपण, एवढी मोठी तोंडा एवढी साईज आहे तुझ्या. खाऊन बघूया.
एक नंबर आहे चवीला. लिंबू पिळा.
A few moments later.
हे आलेलं आहे आपलं ताट. यामध्ये आहे एवढा मोठा सुरमईचा पीस, त्यानंतर या चपात्या दोन, ही करी आणि ही सोलकडी, कांदा लिंबू आणि झिंग्याची एक एवढीशी वाटी असत्या, ती काय यांची संपल्या वाढतं लावलेलं नाही. ठीक आहे, गोलमा नाही.
बोल मग.
आत्ता आपल्याला ह्याच्यामुळं पोट तर जाम झालेच. आता हे पण खाऊन बघूया आपण चौकशी. पहिला आपण काय करूया, करीचा घास खाऊन बघूया. मस्त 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 मस्त, एक नंबर. आणि हे आहे मासा, एक number.
A few inches later.
हे जेवण कसं वाटलं?
एक नंबर होता मासा, जबरदस्त.
जबरदस्त. तर आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि या हॉटेलचं लोकेशन हे जे आहे hotel रेनबो रेस्टॉरंट आहे, ह्याचं लोकेशन मी तुम्हाला सांगतो. आंबोली झाल्यानंतर हिरण्यकेशीचा फाटा आहे, तिथंच फाट्याला वळायच्या अगोदरच डाव्या हाताला जी काही लिंक आहे ती मी टाकतो मॅपची डिस्क्रिप्शनमध्ये. गोवा सिरीजची आज समाप्ती झालेली आहे आणि असेच इंटरेस्टिंग व्लॉग्स आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला लाईक आणि कमेंटद्वारे कळवा. तेव्हा आपण पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय श्रीराम.
जय श्रीराम.